म्हणजे नऊवारी साडी खरेदी न करता आपल्या कपाटामध्ये वर्षानुवर्ष जर पडलेल्या साड्या असतात, सुंदर असतात पण आपण नेसत नाही, त्या साड्यांना अशा प्रकारे छान लुक देता येईल. आणि तर अशा प्रकारे अगदी 2 मिनिटांमध्ये साडी मी नेसून किंवा घालून रेडी झालेली आहे.
हा छल्ल्याचा पॅटर्न आहे.
ओके.
त्याच्यानंतर हा एक पॅटर्न आहे राजलक्ष्मी म्हणून. हा आता खूप जास्त क्रेज आहे त्याची आणि हो, आणि नवरीमध्ये खूप जास्त चालला जातो.
हो, ट्रेंडिंग आहे सध्या. हा
आपली महालक्ष्मी जशी दिसते, जशी नेसते तशी सेम ही साडी दिसते आणि खूप सुंदर वाटते.
हा हा हा. मंडळी नमस्कार, स्वयंपुर्ण आम्हीमध्ये मी किशोरी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, तुळशी विवाहानंतर आता लग्न सराईला सुरुवात झाली आहे आणि लग्न सराई म्हटली की नऊवारी साडी ओघाने आलीच. तुम्ही सुद्धा शिवली असेल आणि ज्यांना शिवायची असेल त्यांना नक्कीच असे प्रश्न पडतात की नक्की कोणत्या प्रकारात शिवायचे, कारण नऊवारी साडी म्हणजे 1, 2 किंवा 3 असे प्रकार नाहीये, 10 पेक्षा जास्त नऊवारी साड्यांचे प्रकार आहेत आणि तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला जर नऊवारी साडी शिवायची असेल आणि कुठली शिवायची, कोणत्या प्रकारात शिवायची असा जर प्रश्न पडला असेल तर या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच मदत मिळेल. आज मी आले आहे कोपरखैरणेमध्ये वेमो फॅशन बुटीक मध्ये, जे शुभांगी मोहिते यांचं आहे. गेली 10 वर्षे त्या नऊवारी साड्या शिवतात. नऊवारी साड्यांमध्ये त्यांचं स्पेशलायझेशन आहे. त्याच्यामुळे आपण त्यांच्याकडनंच डिटेलमध्ये जाणून घेऊया की कोणत्या कोणत्या प्रकारामध्ये नऊवारी साड्या शिवता येऊ शकतात. नमस्कार शुभांगी ताई, कोणत्या कोणत्या प्रकारामध्ये नऊवारी साड्या शिवता येतात आपल्या प्रेक्षकांसाठी एकदा दाखवा ना.
नमस्कार. ही सहावारीची नऊवारी आहे.
अच्छा.
हा, ही धोती साडी आहे.
ओके.
हा ट्रेंड पण आता चालू आहे जरा जास्त, पण ज्याला सहावारी साडी हवी म्हणजे घरी यूज केलेली असेल आणि ती नको आहे, आता 2-3 वेळा यूज झालेली असेल तर आपल्याला काहीतरी वेगळा प्रकार करून घालायचा असेल तर धोती साडी हा बेस्ट आहे.
ओके. अच्छा. अच्छा, वेगळं. बरोबर. अच्छा, म्हणजे त्याच्यासाठी नऊवारी साडी विकत घेण्याची आपल्याला गरज नाहीये.
सहावारीचा नऊवारी नाही, नाही त्याच्यासाठी नऊवारी साडी विकत घ्यायची गरज नाही. घरात जी तुमची अवेलेबल साडी असेल ती साडी तुम्ही ही धोती नऊवारी म्हणून यूज करू शकता.
ओके. अच्छा, म्हणजे त्याला अशा प्रकारे ती शिवता येऊ शकते.
त्याच्यानंतर हो,
छान आहे. आणि
त्याच्यानंतर हा ब्राह्मणीचा पॅटर्न आहे.
ओके.
ही प्रॉपर नऊवारीच लागते ब्राह्मणीसाठी.
अच्छा.
ब्राह्मणीमध्ये एक 4-5 प्रकार आहेत वेगवेगळे.
ओके. ही कशा प्रकारे शिवता येते आणि हिचा लुक कसा दिसतो?
ही नॉर्मल ब्राह्मणी आहे. आपले ब्राह्मण लोक जशी घालतात ना तशी ही ब्राह्मणी आहे.
ओके.
सेम आपली जुनी लोक जी पद्धत घालत होती ब्राह्मणी, ती पद्धत आहे याच्यामध्ये.
अच्छा, ती पारंपरिक पद्धतीतली ब्राह्मणी साडी आहे.
हो हो, तसंच फक्त पुढचा जो सोगा आहे तो वरती उचललेला आहे बस. त्या सोग्यामध्ये पण भरपूर प्रकार आहेत. एक तीन ते 4 प्रकार आहेत.
ओके.
हा पूर्ण वरती टक केलेला सोगा आहे, हा थोडासा लूज सोडलेला सोगा आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा, म्हणजे एकाच ब्राह्मणी पद्धतीमध्ये थोडी वेगवेगळ्या पद्धतीमध्ये शिवता येऊ शकते.
ब्राह्मणी. आणि हा पूर्ण ओपन करून सोडलेला सोगा आहे.
अच्छा.
आणि ही ब्राह्मणी पेशवाई आहे. आता याचा ट्रेंड जास्त चालू आहे ब्राह्मणी पेशवाईचा.
अच्छा. ओके. आणि शिवल्यानंतर ही अशी दिसते.
छान. हा आणखी एक पॅटर्न आहे. सुरेख. म्हणजे जर प्लेन आणि किनारवाली साडी असेल तर ती जास्त छान दिसते त्याच्यामध्ये.
बघूया पेशवाई. पेशवाई हा पण पॅटर्न खूप जास्त चालतो.
अच्छा.
याच्यामध्ये कमी लेअर हवे असतील तरी देता येतात आणि खूप जास्त लेअर हवे असतील तरी देता येतात.
ओके. म्हणजे आपल्यावर आहे, कस्टमरच्या डिमांड प्रमाणे आपण करू शकतो.
हा, तुमच्यावर हा, पण याला पूर्ण नऊवार साडी लागते.
ओके.
पाठीमागे सिंगल काष्टा येतो. जर डबल हवा असेल तर डबल ही देता येतो.
अच्छा. अच्छा, म्हणजे त्या रिक्वायरमेंट नुसार करून देतात.
हो हो हो.
ओके.
आणि ही आणि ब्राह्मणी ह्या दोन साड्या कटिंग होत नाहीत, फक्त हाईट वाईज कटिंग होतात. मग आपल्याला जर नंतर त्याची सहावारी करायची असेल तर त्याची सहावारीही होते व्यवस्थित.
अच्छा, म्हणजे जशी साडी आपण घेतो विकत तर त्याच्यामध्ये कटिंग न करता ती शिवली जाते.
हो हो हो. ह्या दोन पॅटर्न कटिंग न करता शिवली जाते. एक पारंपरिक नऊवारी, ब्राह्मणी आणि पेशवाई ह्या तीन पद्धती कटिंग न करता शिवल्या जातात आणि त्या नंतर रियूज पण होतात सहावारी म्हणून.
अच्छा, म्हणजे आपल्याला जर मला असं वाटलं की मी शिवले 2-3 वेळा वापरली आणि ती पुन्हा होती तशी करायची तर ती उसवून आपण पुन्हा होती तशी करू शकतो.
हो, पुन्हा यूज करता येते. हो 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 हो. पूर्ण हाईट, तिची हाईट फक्त काढली जाते, म्हणजे बॉर्डर फक्त निघते ती हाईट वाईज.
हम्म हम्म हम्म.
आणि जी जिथे कमी पडतो ना तिथे तुम्ही बॉर्डरचा पूर्ण पोर्शन परत जॉईन करून आहे तशी सहावारी बनवू शकता तिला नॉर्मल.
अरे वा, मग पुन्हा ती आपण नेसायची असेल तर नेसू शकतो किंवा वेगळ्या पॅटर्न मध्ये शिवायची असेल तर तशी शिवू शकतो.
हो हो हो. तरीही शिवू शकता तुम्ही.
ओके.
त्याच्यानंतर हा एक पॅटर्न आहे Shahi peshavaai म्हणून. हा पूर्ण कटिंग मध्ये येतो, नऊवारीच लागते याला.
अच्छा, आणि हा कटिंग करून शिवला जातो.
हा, हा पूर्ण कटिंग येतो. तुमचे दोन्ही पाय, एक बाकीचे दोन काष्टे आणि एक पदर पुढचे लेअर, हे 3-5 प्रकारामध्ये कट होते आणि 5 प्रकारामध्ये शिवली जाते.
अच्छा. ओके. खूप सुंदर दिसतो आणि बऱ्याच महिला प्रेफर करतात हा पॅटर्न शिवणं.
हा हा. आणि तो दिसताना पण जसं तुम्ही चालताल ना तसं त्याचा लुक जास्त खुलून दिसतं.
खुलून दिसतो.
ऍक्च्युली त्याच्या निऱ्या खूप अशा वर खाली वर खाली होतात जसं तुम्ही चालताल तसे.
अच्छा. ओके.
त्याच्यामध्येच हा एक पॅटर्न आला आहे विथ छल्ला, म्हणजे छल्ल्याचा पॅटर्न आला आहे.
अच्छा.
सेम तोच पॅटर्न आहे, फक्त वरती त्याला छल्ला दिलेला आहे.
ऍडिशनल छल्ला दिलेला आहे त्याला. सुंदर किनार जर साडीला असेल तर ते छानच दिसणार हा पॅटर्न शिवल्यानंतर.
हा छल्ल्याचा पॅटर्न आहे.
ओके.
त्याच्यानंतर हा एक पॅटर्न आहे राजलक्ष्मी म्हणून. हा आता खूप जास्त क्रेज आहे त्याची आणि हो, आणि नवरीमध्ये खूप जास्त चालला जातो.
हो, ट्रेंडिंग आहे सध्या हा. नवऱ्या मुली प्रेफर करतात याला.
हो हो हो.
ओके.
आणि तो दिसतो पण छान. आपली महालक्ष्मी जशी दिसते, जशी नेसते तशी सेम ही साडी दिसते आणि खूप सुंदर वाटते.
हा हा हा.
आणि मग ह्याचं कसं असतं? याचं सुद्धा कटिंग करून शिलाई केली जाते की?
हो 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 राजलक्ष्मी, Shahi peshavaai कटिंग करूनच स्टिच केल्या जातात.
अच्छा.
लावणी, राजेशाही लावणी ह्या सगळ्या कटिंग केल्या जातात.
ओके. आपण राजेशाही लावणी आणि लावणी त्या प्रकारामध्ये सुद्धा येणारच आहोत, पाहणार आहोत.
हम्म हम्म हे अजून दोन पॅटर्न आहेत, हे नवरीचेच आहेत. एक राजलक्ष्मी आहे.
अच्छा. ही जी आहे ती राजलक्ष्मी आहे पिवळ्या रंगाची पैठणी.
हा, पैठणी मधली, आणि ही Shahi peshavaai आहे.
आणि ही हिरव्या रंगामध्ये खूप सुंदर साडी आहे नवरीसाठी. ती Shahi peshavaai पॅटर्न मध्ये शिवून घेतली.
हा, ही पण आहे पिंक कलर, सेमी पैठणी मधली आहे.
इथे आणखी एक राजलक्ष्मी आहे, सेमी पैठणी प्रकारातली आहे.
ह्या सगळ्या नवरीसाठीच आहेत.
छानच. ओके. तर ताई आपण जे तुमच्या बुटीकमध्ये अवेलेबल होते सॅम्पल्स ते पाहिले, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा वेगळ्या प्रकारामध्ये नऊवारी साड्या शिवून घेता येतात, तर ते आम्हाला एकदा दाखवा ना.
ही पारंपरिक नऊवारी आहे आपली.
आजी आपली
हा, आपली आजी, आपली आई,
ज्या प्रकारे नेसायच्या त्या प्रकारातली आहे.
सेम तशी ही पॅटर्न आहे.
ओके.
ह्याला हलक्या निऱ्या असतात पुढून आणि पाठीमागून काष्टा असतो.
ओके. अच्छा.
मोस्टली एकच सिंगल काष्टा असतो. जर हवा असेल तर डबल ही काष्टा टाकता येतो या पारंपरिक नऊवारीमध्ये.
अच्छा. ओके. म्हणजे जशी डिमांड असेल त्याप्रमाणे शिवून घेता येतं आपल्याला.
हो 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 पण याचं लुक सेम पारंपरिकच दिसणार. हा पुढून त्याला खूप निऱ्या येतात आणि पाठीमागूनच काष्टा येतो. हा त्याचा लुक आहे बेसिक पॅटर्न मध्ये, हा बेसिक पॅटर्न आहे.
हम्म. अच्छा.
आणि त्याच्यानंतर हा राजेशाही लुक आहे. राजेशाही म्हणजे आपल्या राजांच्या काळात ज्या लेडीज लोक घालायच्या घोड्यावर बसण्यासाठी किंवा युद्धात खेळण्यासाठी, त्या पायांना पूर्ण पॅक असतात साड्या.
राणी वगैरे. हो. हम्म.
तशी ही पूर्ण पायाला पॅक साडी, पाठीमागून डबल काष्टा येतो ह्याला.
अच्छा.
ह्या साडीचा असं लुक आहे. आणि तुम्ही लावणीमध्ये पण सुद्धा ह्या वापरू शकता, लग्नामध्ये सुद्धा वापरू शकता.
अच्छा.
त्याचा लुक खूप सुंदर येतो.
ओके.
हा एक लावणीचा पॅटर्न आहे. दोन पॅटर्न आहेत. ह्याला खूप जास्त चून दिलेली आहे या पॅटर्नला.
अच्छा.
आणि हा पूर्ण प्रॉपर जशी लावणीचा पॅटर्न असतो तसा लावणीचा पॅटर्न आहे, पूर्ण पॅन्ट सारखा.
ओके. थोडा लूज आहे तो आणि हा जो आहे तो टाईट आहे थोडा.
टाईट आहे.
ओके. हा जो आहे तो टाईट थोडा आहे आणि इकडे हा लूज आहे.
याने तुमची बॉडी फिटिंग एकदम व्यवस्थित दिसते, म्हणजे लावणीला जशी हवी असते दाखवण्यासाठी तशी दिसते सेम.
अच्छा. हम्म. अच्छा.
म्हणून हा लावणीचा पॅटर्न.
ओके.
हा देवसेना पॅटर्न आहे.
अच्छा.
याच्यामध्ये हा साऊथ इंडियन लुक मध्ये जातो.
ओके.
आणि याला साऊथ इंडियन आणि महाराष्ट्र दोन्ही लुक दिलेले आहेत.
अच्छा. म्हणजे कॉम्बिनेशन आहे साऊथचं आणि महाराष्ट्राचं.
हा कॉम्बिनेशन आहे महाराष्ट्राचं. पुढे लुक जो आहे तो पूर्ण देवसेना दिसतो आणि पाठीमागून तुम्ही बघितलं तर महाराष्ट्रीयन लुक येतो, नऊवारीचा पॅटर्न दिसतो पाठीमागून, त्याला काष्टा येतो.
अच्छा, म्हणजे काष्टा. ओके.
हो, पण हा एक पॅटर्न आहे देवसेना.
ओके.
आणि त्याच्यानंतर आम्ही ready to wear सहावारी पण करून देतो.
हो.
तुमच्या छान छान सुंदर सुंदर सहावारी तुम्हाला नेसता येत नसतील तर तुम्ही इथे आणू शकता.
ओके, नक्कीच. तर मी ही राजलक्ष्मी पॅटर्नची साडी, ready to wear saree घालून पाहते की किती वेळात आपण रेडी होऊ शकतो.
राजलक्ष्मी. राईट साईडला नाडी दिलेली असते, नाडी बरोबर झिप पण दिलेली असते.
अच्छा.
हा, इन केस तुम्ही थोडंसं वाढलात तर त्या हिशोबाने झिप पण तुम्हाला दिलेली असते की साडी कम्फर्टेबल यावी, किमान तुम्ही 10 वर्ष तरी आरामात वापरावी. हा नऊवारीचा पदर आहे. एक पिन लावून घ्यायची, आपल्याला जेवढी कम्फर्टेबल वाटते तेवढी वन साइड, आणि त्याच्यानंतर ह्या लेअर टाकत जायच्या. एक 2 मिनिटात साडी घालून रेडी होते.
अरे वा,
हे साडीचं लुक आणि हे नवरीसाठी आहे आमच्याकडून.
अशी एकदम चापून चोपून बसते एकदम व्यवस्थित. तर अशा प्रकारे अगदी 2 मिनिटांमध्ये साडी मी नेसून किंवा घालून रेडी झालेली आहे. त्याच्यामुळे नवरी किंवा तुम्ही नवरीच्या करवल्या असा किंवा तुम्हाला कुठल्याही प्रोग्राम मध्ये पटकन रेडी होऊन जायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही मस्तपैकी कुठल्याही पॅटर्नची साडी शिवून 2 मिनिटात तयार होऊ शकता. ही आहे धोती नऊवारी, जी सहावारी पासून त्यांनी शिवलेली आहे.
ही सहावारीची आहे, सहावारीची धोती साडी आहे. काहींना खूप सहावाऱ्या असतील, बऱ्याच घरांमध्ये बऱ्याच प्रकारच्या सहावाऱ्या असतात.
आणि त्या पडून असतात, म्हणजे एकदा काही वेळ वापरल्यानंतर.
हा, मग त्याच्यापासून एक पटकन रेडी होण्यासाठी ही एक लुक आहे की बाबा नऊवारी घ्यायला नसेल जमत तर सहावारीचा हा एक सुंदर लुक होतो तयार. आता नॉर्मली आपण एक वन साइड पिन करतो तशी पिन करायची आणि लेअर टाकत जायच्या. याला काही गरज नाहीये, तुम्ही सहावारी सारखी पण प्लीट्स करू शकता पटापट आणि रेडी होऊ शकता. याचा लुक खूप सुंदर येतो, हा दिसताना पण खूप छान दिसतो.
अरे वा, याला पण बेल्ट आहे का?
हा, याचा लुक बेल्ट वर जास्त जातो, बेल्ट असेल तर अजून सुंदर दिसते ही साडी.
अच्छा.
याला डबल दिलेला आहे, साडी मोठी आहे त्याच्यामुळे.
ओके, म्हणजे नऊवारी साडी खरेदी न करता आपल्या कपाटामध्ये वर्षानुवर्ष जर पडलेल्या साड्या असतात, सुंदर असतात पण आपण नेसत नाही, त्या साड्यांना अशा प्रकारे छान लुक देता येईल. आणि दरवेळेस पेशवाई किंवा राजलक्ष्मी तेच तेच पॅटर्न आपण जे वापरत असतो लग्न समारंभामध्ये, तर हा थोडा वेगळा पॅटर्न तुम्ही ट्राय करू शकता.
ही वन साइड पिनअप आहे,
अच्छा,
अशी कॅरी करायची.
वा,
ready to wear 6 वारी.
ready to wear सहावारी साडी.
फिरा, राऊंड घ्या, राऊंड. हा, पाठीमागून पुढून सगळीकडून छान दिसते.
तर तुम्हाला सहावारी साडी पण जर शिवून हवी असेल तर ती पण शुभांगीताई शिवून देतात.
साडी फोल्ड करायची एक विशिष्ट पद्धत आहे, ती आपण बघूया. हा सेंटर आहे ना, सेंटरवर सेंटर ठेवायचा, म्हणजे बॅक आणि फ्रंट दोन्ही एकदम बरोबर ठेवून इथे एक बोट लावून हलकं प्रेस करायचं आणि त्याच्यानंतर ह्या पदराचा पूर्ण राऊंड करत जायचं, नॉर्मल एकदम हलक्या हाताने, तिला खेचायची नाही, एकदम आरामात अशी ती फोल्ड होते.
अच्छा,
आणि प्रत्येक वेळेस त्याला आयर्न करायची गरज नाहीये, तुम्ही जेवढं व्यवस्थित ठेवणार तेवढी ती व्यवस्थित राहणार. हा फोल्ड अशी तुम्ही हँग पण करू शकता किंवा नॉर्मल बॅगमध्ये पण ठेवू शकता.
अरे वा,
हा झाला साडीचा फोल्ड.
छानच. म्हणजे प्रश्न पडतो की साडी शिवली तर आहे पण ती ठेवायची कशी कपाटामध्ये व्यवस्थित, जेणेकरून आपण नेक्स्ट टाइम जेव्हा ती
ठेवायची कशी, हा यूज करताना प्रत्येक वेळेस हा वापरता आली पाहिजे.
व्यवस्थित राहील, म्हणजे जशीच्या तशी आपल्याला ती वापरता येईल. नक्कीच. बोला.
आमची वेबसाईट पण आहे wemofashion.com, त्याच्यावर जाऊन तुम्ही साड्या चेक पण करू शकता आणि ऑनलाईन पण तुम्हाला दिसेल. जे काही रिव्ह्यू मला भेटलेले आहेत ते पण तुम्हाला बघता येतील त्याच्यामध्ये.
इथे समोरच आहे जे व्हाईट बिल्डिंग दिसते ती आहे लोकमान्य टिळक इंजिनिअरिंग कॉलेज आणि त्याच्या समोरून जर तुम्ही चालत चालत आलात तर इकडे हे वेमो फॅशन बुटीक आहे. आणि दुसरा एक लँडमार्क म्हणजे इथे बाजूलाच गणपतीचं मंदिर सुद्धा आहे. तर मंडळी, तुम्ही सुद्धा कोपरखैरणे किंवा आसपासच्या परिसरामध्ये राहत असाल आणि अशा सुंदर सुंदर नऊवारी साड्या किंवा सहावारी साड्या तुम्हाला शिवून घ्यायच्या असतील तर वेमो फॅशन बुटीक ला नक्की भेट द्या. मी जो ऍड्रेस आहे तो डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, हाईप आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.